kingaon बुद्रुक ग्रामपंचायतमध्ये पंधराव्या वित्त आयोगाच्या निधीतून खर्च करून खरेदी केलेल्या वस्तू या प्रत्यक्ष जागेवर नाहीये असा आरोप थेट ग्रामपंचायतच्या विद्यमान सदस्यांनी केला आहे. तब्बल दहा लाखाच्या वस्तू जागेवरच नसल्याचा त्यांचा आरोप असून या प्रकरणाची चौकशी करावी यासाठी त्यांनी दिनांक तेरा august मंगळवार रोजी दुपारी दोन वाजता yawal पंचायत समितीमध्ये तक्रारी अर्ज करून या संपूर्ण प्रकाराची चौकशीची मागणी केली आहे. kingaon बुद्रुक ग्रामपंचायतमध्ये पंधराव्या वित्त आयोगातून दहा लाख रुपयाच्या निधीतून विविध वस्तू खरेदी करण्यात आल्या, मात्र प्रत्यक्षात या वस्तू ग्रामपंचायतमध्ये नाहीये. एकूणच या वस्तू गेल्या कुठे व या अचानक खरेदी केल्यानंतर त्यांना कुठे ठेवण्यात आले होते असा सवाल ग्रामपंचायत सदस्यांनी उपस्थित केला व या एकूण संपूर्ण प्रकरणाची चौकशी करावी अशा मागणीचे निवेदन विद्यमान सरपंच भारती प्रशांत पाटीलसह उपसरपंच अल्लानूर तळवी, प्रमोद रामराव पाटील, सदस्य सायरा तळवी, लुकमान तळवी, किरण सोनवणे, सविताबाई धनगर, स्नेहल मिलिंद चौधरी, शेख महमूद, परमिलाबाई पाटील, विजय वारे, साधना चौधरी, आनंदा महाजन, वंदना वराडेसह आदींच्या वतीने करण्यात आली आहे. तेव्हा तत्कालीन सरपंच व ग्रामसेवक यांच्यावरच या संपूर्ण प्रकरणाचा आरोप केला जात असून चौकशी अंती काय समोर येते याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे.